शिवसेना.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या आजच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेनेचे उपनेते आणि महाराष्ट्र राज्य ओबीसी संघटनेचे महाराष्ट्राचे समन्वयक निलेशजी सांबरे, रुपेशजी म्हात्रे, शांतारामजी मोरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, माझ्या समोर बसलेले अनेक कदाचित माजी जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, अनेक माजी नगरसेवक असतील, अनेक माजी पंचायत समिती सदस्य असतील, ते सर्व माजी लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने उपस्थित पदाधिकारी बंधू आणि भगिनी, भरत शेठच्या आगमनाची चाहूल लागल्यानंतर मी भाषणाला सुरुवात केली आहे, कारण भरत शेठ आल्यानंतर मी त्यांच्याकडे कार्यक्रम हँडओव्हर करणार आहे आणि मी रत्नागिरीला नेणार आहे. पण आज मला मनापासूनचा एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून आनंद आहे की 24 तासापूर्वी ही बैठक ठरली माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं, आणि 24 तासापूर्वी बैठक ठरलेली असताना देखील शेकडोंच्या संख्येनं शिवसेनेचे पदाधिकारी जमतात, याचा अर्थ भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त शिवसेनेचाच आवाज आहे आणि धनुष्यबाणाच्या शिवसेनेचा आवाज आहे, तर बाकीच्यांची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. प्रकाशजी तुम्ही व्यासपीठावर आहात, निलेशजी आहेत, आमचे सगळे मातब्बर जिल्हा प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख आहेत. आज आपण सगळ्यांनी एक संकल्प करून एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिला पाहिजे. महायुती करणं, युतीमध्ये जाणं, त्याच्यावर निर्णय घेणं हा एकनाथ शिंदे साहेबांचा अधिकार आहे. परंतु जो निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील त्या निर्णयाचा भगवा आम्ही भिवंडीवर फडकू हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे, आज शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे. मगाशी सगळीच भाषणं मगासपासून ऐकतोय, मला असं वाटतं की या भिवंडीमध्ये आपल्यासारखं व्यासपीठ कोणाचं नसेल, एवढी ताकदीची मंडळी या व्यासपीठावर आहे. जसं आपण जवळजवळ सगळे एकत्र, ज्यावेळी आपण जवळ बसतो आणि काम परक्याचं करतो, तर शिंदे साहेबांना खऱ्या अर्थानं जर आपल्याला ताकद द्यायची असेल, मतभेद मनभेद तुमच्यामध्ये तर नसतीलच, पण जे ते असतील तर ते शिंदे साहेबांसाठी आपण सगळ्यांनी मिळून बाजूला ठेवले पाहिजे. आपण शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो, आपण धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेतो, आपण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं नाव घेतो. मग या तिघांची जर आपण नाव घेत असू तर यांना अपेक्षित असलेलं काम या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपले विरोधक पक्ष काय करतायत याचा अभ्यास देखील आपण केला पाहिजे. आपण ज्या पक्षामध्ये पूर्वी सगळे काम करत होतो त्या युबीटीच्या पक्षप्रमुखांची आज पत्रकार परिषद झाली, आपण सगळ्यांनी बघितली असेल. माझं तर म्हणणं असं की पदाधिकाऱ्यांनी विरोधकांच्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्स बघितल्या पाहिजे, त्यांचं आपण म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर आपली प्रतिक्रिया द्यायला देखील शिकलं पाहिजे. आज आपण जर बघितलं तर असं एक वातावरण तयार करण्याचा प्रश्न आहे, प्रयत्न करतायत की हिंदी भाषा ही सक्ती झालेली आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण हिंदी भाषा ही सक्तीची झालेली नाही हे ठामपणानं शिवसैनिकांनी सांगितलं पाहिजे. हिंदी भाषा ही अनिवार्य झालेली नाही हे शिवसैनिकांनी सांगितलं पाहिजे. पण हिंदी भाषा सक्ती हा शब्द कधी आला याचा देखील आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. 5 वर्षापूर्वी मी राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि युबीटीचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यावेळी केंद्र शासनानं 2020 शैक्षणिक धोरण जाहीर केलं. ते शैक्षणिक धोरण स्वीकारायचं की नाही यासाठी युबीटीच्या पक्षप्रमुखांनी म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी एक कमिटी नेमली. त्या कमिटीचे अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर माशेलकर साहेब त्या समितीचे अध्यक्ष होते. 1 वर्ष 2 वर्ष या सगळ्या गोष्टीवर अभ्यास झाला आणि त्याच मुख्यमंत्र्यांनी डॉक्टर माशेलकर साहेबांचा अहवाल स्वीकारला कॅबिनेटमध्ये. त्यावेळी मुख्यमंत्री कोण होतं? युबीटीचे पक्षप्रमुख होते. पण त्या अहवालात काय लिहिलं होतं हे शिवसैनिकांनी सगळ्यांना सांगितलं पाहिजे. ज्यावेळी हे मुख्यमंत्री होते त्यावेळी यांचं मराठीवरचं प्रेम कुठे गेलं हे आपण सगळ्यांनी विचारलं पाहिजे. त्या अहवालामध्ये असं लिहिलं होतं की मराठी ही भाषा तर सक्तीची आहे, इंग्रजी भाषा देखील सक्तीची आहे, पण तिसरी भाषा हिंदी भाषा देखील पहिलीपासून 12वी पर्यंत सक्तीची केली पाहिजे. हा अहवाल युबीटीच्या पक्षप्रमुखांनी मुख्यमंत्री असताना स्वीकारला होता. म्हणूनच हिंदी भाषा सक्तीची हा शब्दप्रयोग आता करायला लोक लागलेली आहेत. पण माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे, आपल्या शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. आपल्या मराठी माणसावर आणि मराठी भाषेवर जर अन्याय करण्याचा प्रयत्न कोणी केला तर आम्ही गल्ली बोळामधनं आंदोलन करू. ही जी काय हाक वंदनीय बाळासाहेबांनी दिली होती त्यांचा विचार घेऊनच आपण पुढे चालतोय. आपण कुठेही वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराला डावलून काम करत नाही, हे देखील आपल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. येणारी जिल्हा परिषद आहे, येणारी पंचायत समिती आहे, येणारी नगरपालिका आहे. आपण काम तर करत होतोच, परंतु आता निलेश सांबरेंची पण त्याच्यामध्ये भर पडलेली आहे. निलेशजी तुम्ही असाल, प्रकाश दादा असतील, सगळे आमचे जिल्हा प्रमुख असतील, त्यांनी एकत्र बसून निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि एकत्र बसून निर्णय घेतला की तो निर्णय भगव्याचाच झाला पाहिजे आणि भगवाच आपला फडकला पाहिजे. एवढ्या ताकदीनं आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी खरं तर आम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरतोय. साहेबांनी 20-20 तास काम करायचं, त्याच्यापेक्षा आपण तरी दिवसात 2 तास काम करूया या भावनेतनं आता आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आणि मंत्र्यांनी देखील, हे काय आम्हाला साहेबांनी आदेश दिले, पण आमच्या मंत्र्यांची देखील जबाबदारी आहे. ज्या व्यक्तीमुळं, ज्या शिवसेनेमुळं, ज्या धनुष्यबाणामुळं आज आम्ही मंत्र्यांचे शिक्के अंगावर घेऊन फिरतोय, त्या माणसाला मोठं करण्यासाठी 2 तास नाही, आम्ही देखील 20 तास फिरलं पाहिजे, ही भूमिका घेऊन मंत्री सगळे बाहेर पडले. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. मी असं म्हणणार नाही की आम्ही 18 तास काम करतो म्हणून तुम्ही 18 तास काम करा. माझी आपल्याला विनंती आहे की निवडणूक होईपर्यंत दिवसाचे 2 तास जरी साहेबांना दिले तर आपण जे काय म्हणतोय मनापासून की भगवा फडकला पाहिजे, साहेब मोठे झाले पाहिजे. साहेब तर मोठे आहेतच, साहेबांना आता तुम्हाला मोठं करायचं आहे, तुम्हाला नगरसेवक करायचं आहे, तुम्हाला पंचायत समितीचा सभापती करायचं आहे, तुम्हाला जिल्हा परिषदेचा सदस्य करायचं आहे, तुम्हाला जिल्हा परिषदेचा सभापती करायचं आहे, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करायचा आहे. पण जर तुम्हाला मोठं करण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब अहोरात्र मेहनत करतायत, तर स्वतः मोठं होण्यासाठी स्वतः 2 तास तरी काम केलं पाहिजे. आणि हे 2 तास काम करत असताना मगाशी कोणीतरी चांगलं सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली विकासाची जी कामं आहेत ही जरी आपण लोकांपर्यंत पोहोचवली. महिला भगिनींना मला विनंती करायची आहे की तुमच्यासाठी घेतलेला देशातला ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा जरी महिला भगिनींपर्यंत पोहोचवला तर वन साइडेड सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याकडे यायला वेळ लागणार नाही. फक्त तुमची मानसिकता काय, तुम्ही किती ताकदीनं कामामध्ये उतरता, तुम्ही किती ताकदीनं फील्डवर काम करताय, तुम्ही किती ताकदीनं मैदानात उतरताय, याच्यावर आपलं सगळ्यांचं यश हे अवलंबून आहे. अनेक वेळा मी साक्षीदार आहे, प्रचंड गर्दीमध्ये एखादा पदाधिकारी जर पत्र घेऊन आला आणि ते जर सही करायला टेबल नसेल तर त्याची पाठच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी टेबल केलेली आहे आणि त्याच्यावर त्यांनी सही केलेली आहे. मग मुख्यमंत्री असताना असा आशीर्वाद, असं सहकार्य जर एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला केलंय तर फक्त आपल्याकडनं संघटन वाढवण्याची ते अपेक्षा करतायत, संघटन वाढवण्यासाठी काम करावं ही आपली अपेक्षा करतायत. आणि मग त्या अपेक्षेकडनं आपण दूर राहून चालणार नाही, कारण भविष्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम करत असताना MMRDA असेल, MSRDC असेल, गृहनिर्माण योजना असेल, माझ्याकडनं उद्योग विभाग असेल, आता भरत शेठ फलोद्यान विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, जेवढे विभाग आपल्याकडे आहेत त्या विभागातनं देखील लोकांच्या कल्याणाची कामं झाली पाहिजेत ही आपल्या नेत्याची भावना असते. दर मंगळवारी माननीय एकनाथ शिंदे साहेब मंत्र्यांसोबत बसतात. महाराष्ट्रासाठी पुढे 8 दिवस त्यांनी काय काम केलं पाहिजे हे आम्हाला मार्गदर्शन करतात. कदाचित आम्ही भाग्यवान आहोत, 8 दिवसात एकदा मार्गदर्शनाचं भाग्य आमच्या नशिबी येतं. पण तुमचं नशीब तर आमच्यापेक्षा जोरावर आहे, ते ठाण्याचेच आहेत. आणि जसं आम्ही त्यांना घाबरतो तसं तुम्हाला पण घाबरतो, कारण तुम्ही पण ठाणेकर आहे. कारण सगळी पक्षाची सूत्र ठाण्यातच हल्ल्यामुळं पाटील साहेब बरोबर ना, तुम्हाला देखील आम्हाला घाबरायला लागतं. पण आपला नेता किती श्रम करतोय, आपला नेता किती तास काम करतोय, आपल्या नेत्यानं पहलगाममध्ये जाऊन काय केलं, आपल्या नेत्यानं इरसालवाडीला जाऊन काय केलं, आपल्या नेत्यानं माझ्या चिपळूणमध्ये येऊन काय केलं, महाडच्या सावित्री नदीवर जाऊन काय केलं, कोल्हापूरच्या पुरामध्ये काय केलं, सांगलीच्या पुरामध्ये काय केलं. आणि एवढंच नाही, विदर्भामध्ये जेव्हा अडचण निर्माण झाली तेव्हा आपला नेता विदर्भामध्ये देखील मदत करायला गेला. हे एवढं मोठं नेतृत्व आपल्याला जर मिळालेलं आहे तर त्याचं मार्केटिंग करण्याची जबाबदारी आपली आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण मगाशी कोणीतरी सांगितलं, डायरेक्ट काँग्रेसच्याच मांडीवर नेऊन ठेवला होता काही लोकांनी, आणि तो आम्ही खेचून आणला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. म्हणून 3 वर्षापूर्वी जी काय पोटदुखी लागलेली आहे ती अजून बंद होत नाही. आणि म्हणून साहेब सांगतात बघा, या पोटदुखीवर आपला दवाखाना त्यांनी काढलेला आहे. ज्यांना ज्यांना पोटदुखी आमची आहे त्यांच्यावर मोफत उपचार करण्याची पद्धती प्रत्येक मोहल्ल्यामध्ये आणि वाडीवर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलेली आहे. आणि या भागामध्ये अजून मोफत जर पोटदुखीवर इलाज पाहिजे तर निलेश सांबरेंचा देखील दवाखाना इकडं ऑलरेडी उघडलेला आहे. कदाचित आपल्या दवाखान्यामध्ये इंजेक्शन छोटं असेल, त्यांच्याकडे मोठं इंजेक्शन आहे, ते त्यांना चांगलं देतील, कायमची पोटदुखी निघून जाईल. पण हा आकस आहे. आकसापोटी फक्त आपल्या बरोबरचा एक सहकारी राज्याचा मुख्यमंत्री झाला हे काही लोकांना दुःख आहे. आपल्या बरोबरचा सहकारी राज्याचा नेता झाला हे काही लोकांना दुःख आहे. आणि म्हणून हे दुःख त्यांना असताना आपण तर सगळे सुखी आहोत. शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला मिळालंय, सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. मी काही काळ रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, ज्या इरसालवाडीचा मी उल्लेख केला.